नमस्कार मंडळी मंडळी आज आपण अंबरनाथ येथे आलो आहोत आणि हे अंबरनाथचे दृश्य दिसत आहे. रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि साडेनऊ वाजता आपण अंबरनाथ येथे आलेलो आहोत. हे अंबरनाथमध्ये आपण बघू शकता किती सर्व प्रदूषण वगैरे झालेलं आहे, कारण आजूबाजूला बरेचसे इमारतींचे बांधकाम वगैरे चालू असल्यामुळे हे सर्व प्रदूषण होत आहे. आणि ते स्टेशनला गर्दी वगैरे आता रात्री साडेनऊ वाजले असल्यामुळे गर्दी कमी आहे. गाड्या पण थोड्या लेट असल्यामुळं आणि रात्रीचे साडेनऊ वाजले असल्यामुळं लोक प्रत्येकजण आपापल्या घरी गेलेले आहेत.
लेने का वो उसका ही फोन किया ना चालू हुआ था वो टिकट खा के हो गया मेरा. मैं क्या बोला,
हे आपण एक नंबर आणि दोन नंबरला पण बघू शकता, तिकडे पण मोजकेच लोक आहेत, कारण मुंबईला जाणारे येणारे लोक आता कमी आहेत, रात्री जास्त झाले असल्यामुळे.
हुआ था फोर्टी एट, तो उसको दौड़ के हो गया फोर्टी एट से डायरेक्टली थर्टी लेके आ गया.
म्हणजे आपला हे व्हिडिओ कसं वाटलं तेव्हा लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.